सिद्धार्थनगर कोकडेल येथे महिला मंडळातर्फे माता रमाबाई जयंती उत्साहात साजरी त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती सिद्धार्थनगर कोकडेल येथे महिला मंडळातर्फे उत्साहात साजरी करण्यात आले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर कोकडेलमधील महिला मंडळाच्या वतीने माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली सर्वप्रथम माता रमाबाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले महात्मा गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास वंदन करण्यात आले उपस्थित महिला व बालिका व मुलांनी बुद्ध वंदना व भीमवंदना म्हटली शालेय विद्यार्थिनी माता रमाबाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित माहिती दिली यावेळी आशाबाई कुंवर सिंधुबाई कुंवर रंजना कुंवर मीना कुंवर कविता कुंवर नंदाबाई कुंवर रत्ना कुंवर कुसुम कुंवर ज्योती अहिरे लक्ष्मी अहिरे वंदना बैस आरती समुद्रे रोहिणी जगदेव भारती जगदेव सुनंदा मोघे अरुणा मोघे सुरेखा अहिरे प्रज्ञा सामुद्रे बेबीताई अहिरे रेणुबाई कुंवर आदींची उपस्थिती होती कार्यक्रम यशस्वीतेसाठी सिद्धार्थनगर महिला मंडळासह युवा मंचच्या सदस्यांनी सहकार्य केले आय एन डी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारी यांच्यासह राजू मनसुरी यांचा रिपोर्ट